नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जो आता मी video तुमच्यासोबत शेअर करतो हा इन्फॉर्मेटिव्ह video आहे, कारण की तुम्हाला माहिती द्यायचं आहे की बरेचसे video पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे पेंडिंग आहेत. तर त्याचे कारण बरेचसे आहेत. खूप काही गोष्टीमध्ये मी एंगेज होतो, टाईम लिमिटेड होतं, कामाचं स्वरूप का म्हणजे कामाचं लोड भरपूर होतं, तर त्याच्यामुळं एडिटिंग करणं पॉसिबल नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे की व्लॉगिंग हे खरंच खूप टफ आहे आणि video शूटिंग काय कसे आपण करू शकतो, परंतु त्याचे सिक्वेन्स म्हणा, त्याचं एडिटिंग म्हणा, हे खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते टफसुद्धा आहे. तर त्यासाठीच मला खरंच वेळ भेटेना, त्याच्यामुळं video तुमच्यापर्यंत उशिरा पोचत आहेत. तर असो, जसं मला वेळ भेटेल तसं मी एडिटिंग करतोच आहे आणि काही गोष्टीमधूनच आम्ही कुठे जवळपास कुठे गेलो असेल, मॉलमध्ये म्हणा तर ट्रेनमध्ये म्हणा, तर त्या गोष्टीसुद्धा तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. तर शेवटी व्लॉगिंग हे एक आठवण आहे माझ्यासाठी तरी, आणि त्याच्यामध्ये जे काही मी व्हिडिओज ॲड करतो आहे ते खास करून आमच्यासाठी तर खूप एक आठवणीतली गोष्ट असणारच आहे. आणि काही स्पेशल प्रोग्राम, काही स्पेशल वेळ आम्ही घालवली आहे चे video पण मी अपलोड करतोच आहे, राईट. तर प्लीज रागवू नका, कारण की शेवटी कसं आहे, वेळेअभावी मला काही गोष्टी लवकर शेअर करता येत नाही, पण ते संग्रहित आहेत, ठीक आहे. तर आता मध्यंतरी आपल्या इथं सोसायटीमध्ये गणपती प्राण प्रतिष्ठापना झाली, तर त्याचा video पण पेंडिंग आहे आणि खूप छान video निघाले आहेत. पण कसं आहे, फक्त video शूट करून आणि त्याला थोडंसं फार एडिट करून टाकण्यात पण अर्थ नसतो. तर त्याच्यामध्ये काहीतरी एडिटिंग स्पेशल असलं पाहिजे, त्याचे इफेक्ट्स म्हणा, त्याचे सिक्वेन्स म्हणा, हे थोडंसं फार त्याच्यावरती वर्कआउट करावंच लागतं. असंच video टाकण्यात अर्थ नसतं, जेणेकरून जेवढे आपले जे काही सबस्क्रायबर असतील, जे ओळखीचे असतील, घरा शेजारचे असतील, निदान त्यांना तरी आवडलं पाहिजे, राईट. तर तोच माझा तत्व आहे, तोच माझा विचार आहे आणि त्याच्याबरोबर व्हॉइसिंग पण खूप इम्पॉर्टंट असतं ते करताना. तर चालेल, काय हरकत नाही. पुन्हा एकदा मी सॉरी म्हणतो आणि तुम्ही आमचे video कंटिन्यू पाहत राहा. जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत, जे 1000 सबस्क्रायबर्स असतील, ॲटलिस्ट त्यातले 300-400 तरी लोक किंवा जे सबस्क्रायबर्स असतील ते पाहत असणार आपला video. तर पाहत राहा. आणि मी एक वाट पाहतो की कोणी जास्त सबस्क्राईब करत नाही, कोणी जास्त शेअर करत नाही, मग तिथे थोडंसं मूड ऑफ होतो आणि video एडिटिंग करावं की नाही हा सुद्धा प्रश्न पडतो. तुम्ही पाहताय म्हणजे मोर दॅन मला वाटतं ना ॲटलिस्ट 60% लोकं पाहत आहेत, पण त्यात 60%मधले लोकंसुद्धा जास्त सबस्क्राईब करत नाही, फक्त पाहत आहेत. मी 100% पण म्हणत नाही आहे, पण काय हरकत नाही, जे लोकं असतील ते शेअर करा, निदान कमेंट तरी करा. आता एक माझे सबस्क्रायबर आहेत जे आउट ऑफ इंडिया, ऑस्ट्रेलियामधून प्रत्येक वेळेस मला मेसेज करत आहेत, तर त्यांचे खूप खूप आभार. तुम्हीसुद्धा video शेअर करा आणि तुम्ही कमेंट थ्रू मला रिक्वेस्ट केली की पुण्याचे जे डेकोरेशन्स आहेत ते तुम्ही शेअर करा. तर मी प्रयत्न केलेला आहे. त्यातला एक जो video आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप मस्त व्हायरल झालेला आहे. आणि बाकी मला तेवढं वेळ पण नाही भेटला, कारण की तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं ना, मी ऑफिससाठी एक दिवस गेलो, ऑफिसचं काम केलं, दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, दिवसभर आराम केलं आणि रात्री तेवढं शूट केलं जेवढं मला भेटेल तेवढं, आणि मग नंतर अपलोड केलेलं आहे आणि परत गावी सोलापूरला आलेलं आहे. तर अशा गोष्टी मजेशीर झालेल्या आहेत, म्हणूनच video लवकर येत नाही. तर चलो, काय हरकत नाही, video कंटिन्यू पाहत राहा. हे जस्ट मी माझे विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्कीच बाकी video आमचे आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. धन्यवाद.